आज माझे मित्र मुन्ना, गेले 30 वर्ष ज्या माणसासोबत माझी निखळ अशी मैत्री आहे आणि त्या मैत्रीला तो जपत माझ्या वाढदिवसाला असेल किंवा नवीन वर्षाला असेल किंवा आवर्जून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला असेल, जो मला काही ना काही एक हटके गिफ्ट देतो. गेल्या वाढदिवसाला त्याने मला माझ्या म्हणजे बाबांच्या फोटोचा मला कप दिला होता. त्यानंतर माझ्या वाढदिवसाच्या अनुषंगाने, नाही, लग्नाच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने मिसेसचा माझा फोटो दिला होता. असं काहीतरी वेगळे वेगळे हटहटके हा उपक्रम राबवत असतो. त्याचे ते उपक्रम म्हणजे अतिशय मनाला आनंद देणारे असतात. आणि आज त्याने काहीतरी गिफ्ट आणली, ते आणखी काय आम्ही खोलली नाही, ते आम्ही खोलू आणि बघू की ही भेट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आणलेली. बहुतेक आता ते बघू, आता बहुतेक आपल्याला करता येणार नाही. क्या बात है, वा वा.
बाबासाहेबांचं हत्यार सगळ्यात महत्वाचं.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. अरे बापरे, अतिशय सुंदर असा पेन, बाबासाहेबांचा पेन, बाबासाहेबांच्या फोटोचा असलेला पेन, त्यावर अशोक चक्र असलेला पेन. आणि आता दयानदादांचा मोठ्या भावाचा वाढदिवस झाला, असाच एक सुंदर असा पेन दादांना मी गोल्डन कलरचा दिला होता. बघा, माणसं असं म्हणतात की आपण दिलं तर आपल्याकडे येत राहतं. मी देण्याच्या प्रवृत्तीने दिलं, दादांनी, मुन्ना दादांनी हा पेन मला दिला. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ज्ञानाचं महत्व, पेनीचं महत्व भारतामध्ये दोनच समाजाला कळलेलं आहे. एक म्हणजे ब्राह्मण समाज, जे मुन्नाला माहित आहे, आणि एक म्हणजे बौद्ध समाज, ज्याला माहिती आहे की पेनीनं काय होऊ शकतं, पेन क्या कर सकती है. ही ताकद बाबा साहब की ये पेन दी है मुझे मेरे भाई मुन्ना ने. मैं मुन्ना का शुक्रिया तो नहीं कर सकता, क्योंकि वो उसका कर्तव्य था जो मुझे दे रहा है और ये मेरा अधिकार है जो मैं ले रहा हूँ, क्योंकि ये मुझसे बड़ा है, मेरा बड़ा भाई है. आणि मुन्ना, अशी सरप्राईज गिफ्टेड करतोस, त्याच्याबद्दल तुझं खूप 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 कौतुक, खूप खूप कौतुक. मित्रांनो, माझे वडील सतत सांगायचे, ज्याच्या घरातला नोकर सर्वात जुना तो एक व्यक्ती आणि ज्याचा सर्वात जुना मित्र ज्याच्यासोबत आजही कायम आहे तो एक व्यक्ती खूप चांगला असतो. असा मुन्ना गेले 30 वर्ष झालं सातत्यानं मला मार्गदर्शन करतो. भाषणाचे काही मुद्दे असतील, चळवळीतले काम करण्याचे काही मुद्दे असतील, ते मुद्दे काम करण्याची प्रेरणा मला सतत देतो. आणि आता लिखाणासाठी हा पेन दिला.
नक्कीच.
बाबासाहेबांचा हा पेन घेऊन नक्कीच बोलण्यातून, विचारातून आणि लिखाणातून यापुढे मी प्रगती करत राहील. मुन्नाचे खूप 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 मनापासून प्रेम आणि त्याची ही भेट स्वीकारतो. Thank you.
बाबासाहेबांपासून आपले रिलेशन आहेत.
Yes.
समाजाचे, दोन दोन समाजाचे.
मामा माझं रिलेशन आहे. Thank you, thank you.